काय करताय?
आज आहे बैलपोळा, तर आपण ही चवर, आपली प्रथा आहे, बैलांसाठी आपले चवर वापरायचे असतात आणि सर्वात महत्वाचं असतं असे गोंडे बनवलेले. हे गोंडे घराला बांधायचे, बैलांच्या गळ्यात बांधायचे.
हा, आज बैल पोळा आहे ना, मम्मी काम करू राहिली म्हणून मम्मीचा डायलॉग मी मारला. आणि आमच्या घरातला हा एक बैल आहे आणि मी पण एक बैल आहे. तसं मला नागपंचमीलाच सण झाला, पण माझी मम्मी म्हणते तुझा पण सण आहे. पण यांना समजून कोण सांगेल आता माझा आज सण नाही, नागपंचमीच्या दिवशी होता.
हा का? परत डबल तो सण आहे आज.
आज नाही माझा, मी काय दोनदा जन्मलो होतो का?
झालं असं दूर का उठा.
थांबशील तू तर लई काय करू राहिला.
थांबा, तुम्हाला बैल दाखवतो.
तुम्हाला झालं.
आमच्या घरात 6 बैल आहे, म्हणजे हे 5 आहे, त्या पाय 5 आहे आणि तो पा तिथे एक बैल बसेल आणि या पा आणि हा मी 7वा बैल आहे. पाहिला दिसला ना?
कैसे कैसे लोग रहते हैं यार.
चांगलं पाहून घ्या मला.
कसे तुम्ही झाला म्हणजे अजून कसे
आणि पप्पाचे पा.
बैला
जे बाय आता बाप्पा तुला बैलच म्हणले परत.
बैलाला बैलच म्हणा ना, आज त्याला सण आहे ना. चल, झाले आपले गोंडे.
बैल पोळा आहे आणि ना आज बनवणार पुरणपोळी आणि साडी घातली नाही कारण सकाळपासून ब्लाऊजच शिवत होते. आताशी ब्लाऊज शिवले आणि आता लगेच स्वयंपाकाला लागले. तर आज काय बनवायचंय, काय खायचंय?
पुरणपोळी.
पुरणपोळी. यशला लय पुरणपोळी आवडते.
हा, मला खूप आवडते. इकडं पुरण प्रोसेस चालू आहे पुरण करायची. इकडं भात टाकलाय.
इकडं पुरण परतायचं चालू आहे. आज जरा पुरण पातळ झालंय, ते परतून घेते. त्याला गुळ जास्त झालाय जरा माझ्याकडून. आणि इकडं भज्याचं खोलून ठेवलंय, तिकडे गुळवणी झालंय, आमटीचा वाटून ठेवलाय मसाला. भात शिजला का आमटी टाकून द्यायची आता.
चला त्या आता मी सायन्सचा अभ्यास करतोय, कारण की आमचे आता पेपर आहे. आणि ही डायग्राम मी काढेल आणि ही डायग्राम मी काढेल कारण की ती एक्सरसाइजमध्ये होती. इथे आहे फ्लावर, इथे आहे लीफ, लीफ लिहिलं आहे आणि हे आहे फ्रूट्स. तेवढे जमले नाही. हे आहे स्टीम आणि हे आहे रूट्स. इकडं हार्डवर्ड दाखवतो ना. हे हार्डवर्ड आहे. Natural resources, air, water and land याच्या हार्डवर्ड आहे. Definitions, five name of gas, oxygen, nitrogen, carbon dioxide, helium, neon.
ती बनवायची सार बनवायचे, सार मस्तपैकी कटाची आमटी.
हा परत बोला.
कशाची आमटी म्हणतात याला?
कटाची आमटी म्हणते.
बैल पाहिजे जाणार तुम्ही?
हम्म?
बैल बैल
जाणार आहे ना आपण मंदिरात जायचं.
आपल्या घरात आहे ना दीदी, आज फुल काढती रांगोळीचं.
नैवेद्य घेऊन
आज रांगोळी काढू राहिली बाई आमची दीदी. ते गुलाबासारखं चमचम करणार आहे ते फुल. आता पाच जा कशी करते दीदी आणि आपण रिव्ह्यू देऊ नंतर कसा झालाय, छान झालाय का नाही. सर्कल तयार झाला.
तर आता इकडं मस्तपैकी कुरडा बिरडा तळायचं काम चालू आहे. कुरडा लाल आलेली मस्त.
पहिली लाल आली नाही ती, ताव जादा झाला काही
आवाज जास्त झाला ना, डायरेक्ट लाल.
त्याने डायरेक्ट रेड कलर घातला.
हो ना. तर आता इकडं मस्तपैकी आमटी वगैरे रेडी झालेली आहे, सार इकडे राईस आहे, इकडं गुळवणी आहे.
उडालं ना आता,
अंगावर तेल उडालं माझ्या थोडं.
उडालं. मी नाही उडावलं, ते कुरड्या तसे आहे तडकर वाला.
आणि बायकोने आज माझ्यावरती काढला राग, तेल उडवलं.
काय का आज काय नाही, कुठं उडालं दाखवा.
थोडंसं नॉर्मल, काय नाही त्याला, काय एवढ्याने काहीच होत नाही.
एवढं एवढं तर मी आता सध्या तेवढं तर मी आता सध्या उडेल इथं. हे पाय
तर इकडं आणू दीदीने मस्त छान रांगोळी बनवली. वा, व्हेरी गुड.
काय
किती मस्त छान झाली बेटा, भारी बनवली मस्त छानपैकी.
बैल कुठून आणा आपण?
बैल आणले मी.
ते नाही, ओरिजिनल बैल कुठून आणायचे आता?
ओरिजिनल डायरेक्ट मंदिरात जायचे.
जा मग मंदिरात नैवेद्य घेऊन.
मंदिरात जाणार आम्ही नैवेद्य घेऊन.
खालीच ठेवला.
तर इकडं आणू दीदी मस्तपैकी आता नैवेद्य वगैरे बाजू राहिली. तेल लाव बेटा थोडं, अजून थोडं तेल तिकडून घ्यायचं मम्मीच्या ताटात याच्यातून.
तेल नाही जमणार, ते तिला दिलं ना तेल घ्यायला.
हा ना. सुरेखाचे चालू इकडं भजे तळायचं काम. भजे तळून झाले. मिरच्या टाकून राहिली काय सुरेखा?
मिर्च पकोडा
मिरच पकोडा. तर बैलांसाठी आता शिंगांसाठी, बैलांच्या शिंगात शिंगाडे केलेले.
बैलांच्या शिंगांसाठी शिंगाडे.
शिंगाडे काय म्हणतात, काय म्हणतात का त्याला?
शिंगाडेच म्हणते आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणते?
काय म्हणतात, काय म्हणतात त्यांनी? कानोले म्हणतात का काय?
गॅस थोडं कमी कर.
कानोले नसते, कानोले वेगळे असते.
हां.
तिकडे वरती.
तर इकडं सुरेखा नैवेद्य भरती. आता आम्ही मंदिरामध्ये चाललो आहे, तिकडं बैल वगैरे येणार आहे. तर तिथं सर्व मंदिरामध्ये सगळे देव आहे का का सप्तशृंगी माता आहे, त्याच्यानंतर हनुमंत आहे, मारुतीराया आणि सर्व देवस्थान आहे तिथं त्या मंदिरामध्ये का का.
तिकडे आहे ना खास पोरांना बैल पाहायला जायचंय, पोरांना बैल पाहायला जायचंय, बैल.
मग आम्ही चाललो तिथं. पुन्हा ते शंकराचं मंदिर पण आहे तिथं, गणपती बाप्पा आहे,
आणि मी नाही जाणार आहे आज, कारण मी मेकअप काही केलेला नाहीये, आवरलं पण नाही, मेकअपची पण काही गरज नाही मला.
गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे तिथं सगळे.
पण मला अजून पोळ्या बनवायच्या, उशीर झालाय, ते यांना म्हणलं जाऊन या.
हो. तर आता रेडी झालेले आहे, नैवेद्य भरून ठेवले.
पाहुणे तुला तिथून आलं चोळून देईन, जावे.
तर आम्ही आता ताट नेण्यापेक्षा डायरेक्ट या डब्यामध्ये घेऊन जातो, नाही का?
तुम्हाला ताजी नाही यायचं ना मग.
हा प्लास्टिकचा डब्बा आहे, त्याच्यातच घेऊन जाऊ.
सांडायचं नाही मग.
हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आम्ही आलो आहे मंदिरात, कारण आज बैल पोळ्याचे बैल इथे खूप आले होते.
तर आज बैलपोळा आहे आणि हा सण शेतकऱ्यांसाठी खूप मोठा असतो, कारण बैलांना एकच दिवस विश्रांती असती. अख्खं वर्षभर ते काम करत असतात आणि फक्त पोळ्याच्या दिवशी त्यांना काहीच काम नसतं. त्यांना सकाळी उठलं की त्यांना मस्त स्वच्छ धुवून चुवून त्यांना मस्त सजवलं जातं आणि गावात मिरवणूकसुद्धा काढली जाते पोळ्याच्या दिवशी. आमच्या गावाकडे पण पोळ्याच्या दिवशी मिरवणूक काढतात. बैल खूप छान छान सजवतात. बैलांसाठी खूप छान असे साज शृंगारचं सामान घेतलं जातं बैलपोळ्याला. आणि हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो शेतकऱ्यांमध्ये, कारण बैल हा शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि बैलामुळे बरेचसे काम होतात. पण आता कालांतराने बैल हे कमी कमी होत चाललेले आहेत. आता ट्रॅक्टरचा जमाना आला आहे, त्यामुळे बैलांची संख्या जरा कमीच झालेली आहे.
एका बैलाला एकच बैल आलाय आता.
काय?
एक बैलाला उरती ना मग. काय मग सगळ्यांना लावायची, त्याला पण लावायची. काढा एक तिथून.
काय लावायचं?
अगरबत्ती.
थांब ना, ते बैलांच्या शिंगात ते शिंगाडे घालायचे दादू. बैलांच्या शिंगा, त्यांचा मान असतो शिंगाड्याचा.
ते तर ते एक चारा खाऊ राहिले, मग कशाला लागतं त्यांना ते नैवेद्य.
तर आता सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि आम्ही आता जेवण करायला बसले. संध्याकाळचे 7 वाजले. तर व्हिडिओ आपण इथे एंड करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.